Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात Maharashtra Kranti News. आज 9 ऑगस्ट महाराष्ट्रामध्ये आदिवासी जागतिक दिन मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा होत आहे आणि आपण कळवण तालुक्यातलं बघितलं तर कळवण तालुक्यामध्ये चणकापुर या ठिकाणी हुतात्मा स्मारकमध्ये हुतात्म्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी शासकीय यंत्रणा असेल, कळवण सुरगाणा मतदारसंघाचे लाडके आमदार नितीन भाऊ पवार या ठिकाणी आलेले आहेत आणि कशा पद्धतीने या ठिकाणी दिवसभरामध्ये आयोजन आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. भाऊ, आपण आपल्याला सर्वप्रथम जागतिक आदिवासी दिनाच्या सर्वप्रथम शुभेच्छा. काय सांगाल, कशा पद्धतीने आज आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
नाही, आज जागतिक आदिवासी दिनाच्या मी प्रथम सर्व माझ्या आदिवासी बांधव भगिनींना मी शुभेच्छा देतो. आजचा जो काही आदिवासी जागतिक दिन जो आज साजरा करतोय, आज आबोना येथे मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. त्यात हे DM Gaikwad साहेब असतील, आमचे गवळी साहेब असतील व इतर सर्व पदाधिकारी हे सर्व मिळून एक ठिकाणी करतायत आणि भविष्यातही अशी या सर्वांची एक संकल्पना आहे की एक ठिकाणीच केलं गेलं पाहिजे, तर निश्चितच याच्या पुढे एक ठिकाणी सर्व साजरं करतील.
भाऊ, सातत्याने एक मागणी अशी होते आहे, आता गेल्या हप्त्यातच आपण कळवण नगरपंचायतीचे भव्य इमारतीचं उद्घाटन केलेलं आहे.
क्रांतिकारकांचं देखील स्मारक व्हावं या ठिकाणी मागणी होत आहे. त्या निमित्ताने आपल्याकडून काय प्रयत्न केले जातील?
नाही, क्रांतिकारांचं स्मारक होण्यासाठी आताच मी प्रकल्प अधिकारी आपले पुलकित सिंग साहेबांशी चर्चा केली. क्रांतिकारक स्मारक आपण आता चणकापूर इथेच करावं अशी आमच्या दोघांमध्ये चर्चा झाली आणि निश्चितच आपण पुढे ते करण्याचा इथं प्रयत्न करू.
भाऊ, दुसरा एक प्रश्न, जी नवीन पिढी आहे ती जी जुनी परंपरा आहे आपली ती जपण्याचा प्रयत्न करत नाही, त्यांसाठी आपण काय आवाहन कराल? नव्या पिढीने अबाधित कशी ठेवावी, काय सांगाल?
नाही, आता बऱ्याचशा वेळा मी बघितलं डोंगराडे किंवा इतर जे काही आपले समाजाचे जे कार्यक्रम असतात त्यात नवीन पिढी दिसते, पण काही प्रमाणात दिसत नाही, हे निश्चित खेदजनक आहे. पण आम्ही निश्चितच सर्व जे काही आम्ही मंडळी आहोत पदाधिकारी त्यांना याच्या पुढे आवाहन करू की आपण हे आपल्या परंपरा जपल्या पाहिजे.
धन्यवाद भाऊ. आपल्यासोबत आता आदिवासी सेवक DM Gaikwad देखील आहेत. काय सांगाल, मोठ्या धुमधडाक्यामध्ये आज जागतिक आदिवासी दिन साजरा होत आहे कळवण तालुक्यामध्ये, कशा पद्धतीने साजरा केला गेला पाहिजे? तरुण तरुणींना काय आवाहन कराल?
खरं तर आपल्या संयुक्त राष्ट्र संघात पूर्ण जगातील 181 देश आहेत आणि संयुक्त राष्ट्र संघाची 1993 साली जी बैठक झाली त्या संपूर्ण 181 देशांनी जे भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून बघितलं की आदिवासी आहे तिथंच आहे, म्हणून या संयुक्त राष्ट्र संघाच्या बैठकीत असं ठरलं की 9 ऑगस्ट हा जागतिक दिन साजरा करावा. 1993 साली ठराव पास झाला, परंतु ती जनजागृती व्हायला आता आम्ही गेल्या 10 वर्षापासून सुरू केलं आहे. चालू चालू थोडक्यात इथून तालुक्याचा एक कार्यक्रम घ्यायचो, परंतु आज या देशात महाराष्ट्रात गावागावात खेड्यापाड्यात जागतिक आदिवासी दिन साजरा करत असल्यामुळे आदिवासी समाजामध्ये जनजागृती झाली आहे. आदिवासी दिन साजरा करण्याचा हेतू असा आहे की आदिवासी जे कायदे झालेले आहेत ते कायद्यांचा आदिवासींना अभ्यास व्हावा, त्यानंतर आदिवासीची संस्कृती ती कायमस्वरूपी जपावी. आदिवासी यापूर्वी डॉक्टर नव्हते, वनौषधीवरच सर्व वैद्यकीय उपचार चालायचा, त्या वनौषधीचं जतन व्हावं, असे अनेक मुद्दे आहेत त्याच्यामध्ये. आता त्यानंतर मध्ये पैसा कायदा आहे, अॅट्रॉसिटी ऍक्ट आहे, आता बरेचसे कायदे बरेचशा योजना आदिवासी बांधवांना अजूनही माहीत नाहीत. म्हणून 9 ऑगस्ट रोजी एक सार्वजनिक कार्यक्रम आम्ही घेतो, म्हणजे पूर्ण जगात घेतो, देशात घेतो, ठिकठिकाणी होतो. त्या ठिकाणी आदिवासींना शेवटी आम्ही त्या कायद्याची माहिती देतो, आदिवासी संस्कृती कशी जपावी, जे पूर्वी करत आले तशी जपली पाहिजे, या उद्देशाने हा आदिवासी दिन साजरा करण्यात येतो.
एक मागणी सातत्याने होते आहे की जागतिक आदिवासी दिनी शासकीय सुट्टी जाहीर करावी. या निमित्ताने आपल्या मार्फत किंवा मग संघटनांमार्फत कसे प्रयत्न केले जाते?
यावर्षी स्वतः आपल्या तालुक्याचे आमदार नितीनभाऊ पवार, झिरवाळ साहेब आणि आपल्या महाराष्ट्रातील काही आमदारांनी शासनाला, मुख्यमंत्र्यांना पत्र दिलंय. ते पत्र दिल्यानंतर काल एक मेसेज व्हायरल होतोय आदिवासी विकास विभागाच्या कक्ष अधिकाऱ्यांनी कालच पत्र काढलं संबंधित कलेक्टरांनी, ज्या ज्या जिल्ह्यात आदिवासींची लोकसंख्या जास्त आहे त्या त्या जिल्ह्यात 9 ऑगस्ट रोजी शासकीय सुट्टी देण्याचे अधिकार हे कलेक्टरना दिले आहेत. परंतु तरी सुद्धा नाशिक जिल्ह्यातील कलेक्टर साहेबांनी सुट्टी जाहीर न केल्यामुळे या ठिकाणी आपल्या नाशिक जिल्ह्यातील आदिवासी मोठ्या प्रमाणात नाखुश आहे. म्हणजे सर्व महत्त्वाचा दिवस असताना या दिवशी सुट्टी दिली गेली पाहिजे होती, परंतु सुट्टी आज तरी जाहीर झालेली नाही कालच्या परिपत्रकानुसार.
धन्यवाद साहेब. आपल्यासोबत आबोना ग्रामपंचायतचे सरपंच देखील आहेत. काय काय सांगाल ताई, काय शुभेच्छा द्याल आदिवासी बांधवांना?
आदिवासी बांधवांना जागतिक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आपल्यासोबत सागर भाऊ देखील आहेत. काय सांगाल सागर भाऊ, मोठ्या उत्साहात आज कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे, शासकीय यंत्रणा या ठिकाणी होती. काय सांगाल, हा आदिवासी दिन कसा साजरा केला गेला?
आदिवासी दिन हा वेशभूषा परिधान करून साजरा केला गेला. त्याच्यामुळे आदिवासी संस्कृतीच्या आम्हाला नवीन पिढीला माहिती होते आणि आपल्या जननायकांचा, आदिवासी क्रांतिकारकांचा इतिहास कुठेही लिहिला गेलेला नाहीये. म्हणजे एक इतिहासकार सांगतो का, इतिहास घडवला मावळ्यांनी, लिहिला कावळ्यांनी आणि वाचला बावळ्यांनी. तर कुठेतरी आता आपला इतिहास आपल्याला कळायला लागला आहे. त्याच्यामुळे आदिवासी बांधवांनी आपल्या जननायकांचा जास्तीत जास्त अभ्यास करून आणि त्यांचा आपल्या जीवनात कसा वापर करून आपलं आयुष्य घडवता येईल याचा विचार करायला पाहिजे. नुसते क्रांती दिन साजरे करून काही होणार नाही, तर शिक्षणाची कास धरली पाहिजे, त्याचबरोबर संस्कृतीची आज धरली पाहिजे आणि आपली प्रगती करून घेतली पाहिजे. आणि या दिवशी मी सर्व आदिवासी बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो.
निश्चितच नुसता आदिवासी दिन साजरा न करता त्याचं महत्त्व या ठिकाणी केलं गेलं पाहिजे, अशा पद्धतीने या ठिकाणी वक्तव्य देखील सागर भाऊंनी सांगितलेलं आहे आणि ते काळाची गरज आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी आता रॅलीला सुरुवात होणार आहे आणि या ठिकाणाहून रॅली जी आहे ती आबोना या ठिकाणी मार्गस्थ होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात जे पारंपरिक आदिवासी नृत्य वाद्य आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.